Nanded जिल्ह्यामध्ये मागील 8 दिवसापासून म्हणजे साधारणतः 12 तारखेपासून हा दीर्घ 8 दिवसाचा पावसाचा खंड आपल्याला यावर्षी बघायला भेटला आणि साधारणतः हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार पुढील 4 ते 5 दिवस म्हणजे 25 तारखेपर्यंत पण पावसाची कमी शक्यता आहे. तर हा जो काही दीर्घ पावसाचा खंड आहे, ज्या शेतकऱ्यांनी बियाण्याची पेरणी केलेली आहे परंतु त्या ठिकाणी उगवण झालेली नाही आहे बऱ्याच विशेष करून सोयाबीन पिकामध्ये, तर दुबार पेरणीचं संकट बऱ्याच शेतकऱ्यांकडं पाहावयास मिळत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे, तर ह्या महत्त्वाच्या काही उपाययोजना मी तुम्हाला सांगणार आहे. ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो, साधारणतः हा जो काही खरीप हंगाम आहे तर या खरीप हंगामामध्ये आपण 7 जुलैपर्यंत आपण खरीपाची जी सर्वच पिकं आहेत, त्यामध्ये कपाशी असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, अशा सर्वच प्रकारची पिकं आपण खरीपाची घेऊ शकतो. त्यामुळं पेरणीची वेळ गेलेली नाही. ज्या ठिकाणी 50 किंवा 70% कमी पीक उगवलेलं आहे आणि अशा ठिकाणी दुबार जर पेरणी करायची असेल तर ही सर्वच प्रकारची पिकं आपण 7 जुलैपर्यंत घेऊ शकतो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची उपाययोजना आहे, आपल्याला जर दुबार पेरणी जर करण्याची शक्यता असेल तर त्या ठिकाणी सोयाबीनचं जर पीक पेरणार असाल तर घरचं बियाणं असेल किंवा बॅगचं बियाणं असेल तर पेरणीपूर्व आपण त्याची उगवण क्षमता तपासणं गरजेचं आहे. साधारणतः 70% उगवण क्षमता असेल तरच आपण ते बियाणं पेरणीसाठी वापरावं, जेणेकरून आपल्याला पुन्हा पेरणीचं संकट आपल्याकडं येणार नाही. तिसरी महत्त्वाची उपाययोजना आहे, आपण सलग पेरा न करता आपण शक्यतो जी काही खरीपाची पिकं आहे म्हणजे सोयाबीन असेल, तूर असेल किंवा कपाशी असेल, आपण त्याची जर बेडवर लागवड केली म्हणजे BBF पद्धतीनं किंवा टोकन पद्धतीनं बेडवर जर लागवड केली तर ते आपल्याला फायद्याचं ठरणार आहे. म्हणजे जास्त पाऊस झाला तर निचरा होईल किंवा कमी पाऊस झाला तर त्या ठिकाणी मूलस्थानी जलसंधारण चांगल्या पद्धतीनं होईल. त्यानंतर आपल्याला उशिरा पेरणीमध्ये शक्यतो आपण लेट कालावधीचे वाहनं त्या ठिकाणी टाळायची आहेत. जी लवकर येणारी वाहनं आहेत म्हणजे विशेष करून सांगायचं झालं तर सोयाबीन पिकामध्ये GS 9305 असेल, GS 9560 असेल, MAUS 612 असेल, MAUS 725 असेल, अशा लवकर येणाऱ्या वाहनाचा आपण त्या ठिकाणी अवलंब करायचा आहे. कपाशीमध्ये सुद्धा साधारणतः 140 ते 45 दिवसाची जी कमी कालावधीची वाहनं आहेत त्या वाहनाचा अवलंब करायचा आहे. आणि तूर पिकामध्ये जे BDN 711 जे आहे आपलं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलं, अशा वाहनाचा आपण त्या ठिकाणी वापर करायचा आहे. ह्या महत्त्वाच्या उपाययोजना आपल्याला ज्या ठिकाणी दुबार पेरणीचं संकट आहे अशा शेतकऱ्यांनी शक्यतो पुन्हा पेरणीला जाते वेळेस इथून जो पावसाचा खंड आहे तर पुन्हा योग्य पावसाची नोंद झाल्याशिवाय आपल्याला शक्यतो पेरणीला दुबार पेरणीला त्या ठिकाणी जायचं नाही.